रामकृष्ण हरिमाऊली. माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी. माझ्या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. विषय आहे सूरज चव्हाण. आज हा सूरज चव्हाण एकदम साधा आणि सिंपल राहणारा माणूस. सूरज चव्हाण हा एकदम साधा आणि सिंपल राहणारा मुलगा. याला लोकांनी भरपूर अशी नावं ठेवली, वेड आहे, काही व्हिडिओ बनवतो, त्याला काय कळतच नाही, त्याचा जीवनाचा काय अर्थच नाही, असं काही लोक वाईट वंगाळ त्या बिचाऱ्याला काही म्हटले लोक. पण ज्याचा आत्मविश्वास दृढ असतो ना, ज्याचा आत्मविश्वास दृढ असतो तो माणूस काही करू शकतो. त्याला माहीत होतं मी आज मोठा सिनेस्टार, मोठा म्हणजे मोठा रिअल स्टार होणार आहे, मोठा रिअल स्टार होऊन मोठं बक्षीस मिळवणार आहे. यासाठी त्यानं त्याचा अखंड अखंड वेळ त्या मल्टीमीडियामध्ये घालवला. त्याने अखंड वेळ मल्टीमीडियामध्ये घालवला आणि त्यानं करून दाखवलं की मी रिअल स्टार आहे म्हणून. बरं, त्याचा ते बघून व्हिडिओ त्याला बिग बॉसमध्ये बोलवलं गेलं. ह्या सगळे व्हिडिओ, रिअल स्टारचे व्हिडिओ बघून त्याला बिग बॉसमध्ये बोलवलं गेलं. पण त्यानं बिग बॉसमध्ये सुद्धा आपलं नाव गाजवलं. आज भारतातले लोक त्याच्याबरोबर सेल्फी काढायला टपतात. ज्या लोकांनी त्याला नावं ठेवली, ज्या लोकांनी त्याचा मजाक उडवला, जे लोक त्याच्या जीवावर जगत होते, ती लोक त्याला आज नावं ठेवत होते, ती लोक त्याच्याबरोबर जातात आणि आमची सेल्फी घ्या, सुरज सर उभे राहा, मला सेल्फी घ्यायची आहे तुमची. मला एवढं सांगायचं की मित्रांनो, कोणी कोणाला कोणीही कमी नसतं. फक्त त्याला त्याच्या कपडे आणि त्याच्या ऐपतीवर कधी जायचं नसतं. कुठलाही माणूस कधी काय बनवल हे सांगू शकत नाही. हा माझा असा सूरज चव्हाण एकदम साधा सिंपल राहणारा माणूस, कुणी स्वप्नातही विचार केला नसेल, त्या माणसानं आज सगळ्यांच्या डोळ्याचं पारणं फेडलं. आपल्या बिग बॉसचं पहिलं पारितोषिक घेऊन घरी आला तो बिचारा. विचार करा, कोणीही साधं नसतं. नशीब, ज्याचं नशीब असतं ते नशीबच घडवतं, हे ध्यानात ठेवा मित्रांनो. फक्त माझं हे दोन शब्द संपितो. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र.